इयोबाच्या पुस्तकातील अध्याय 2 हा महत्त्वाचा अध्याय आहे, कारण यात इयोब आपल्या दुःखाची आणि वेदनेची तीव्रता व्यक्त करतो. या अध्यायात इयोब आपल्या मित्रांसमोर आपल्या मनातील भावना व्यक्त करतो आणि आपल्या जन्मदिवसाला शाप देतो. यापूर्वीच्या अध्यायात आपण पाहिले की इयोबाने देवावर विश्वास ठेवला आणि त्याचे दुःख सहन केले, पण या दुसऱ्या अध्यायात त्याच्या सहनशीलतेचा बांध फुटतो. अध्याय 2 मधील मुख्य मुद्दे पाहूयात. पहिला मुद्दा, जन्मदिवसाला शाप. योब म्हणतो की ज्या दिवशी त्याचा जन्म झाला तो दिवसच अस्तित्वात नसावा. तो दिवसाला आणि रात्रीला शाप देतो. तो म्हणतो, ज्या दिवशी मी जन्मलो तो दिवस नष्ट होवो. हे त्याचे दुःख किती खोल आहे हे दर्शविते. दुसरा मुद्दा, मृत्यूची इच्छा. योब म्हणतो की त्याला जन्माऐवजी लगेच मरण आले असते तर किती चांगले झाले असते. त्याला शांतपणे झोपायचे आहे, त्याला विश्रांती हवी आहे. तो म्हणतो की मृत्यूमध्ये सर्व लोक शांतपणे राहतात, मग ते राजे असोत, श्रीमंत असोत वा गुलाम असोत, मृत्यू सर्वांना समान करतो. तिसरा मुद्दा, दुःखाचे कारण. योबाला असे वाटत आहे की त्याच्या दुःखाचे कोणतेही स्पष्ट कारण नाही. त्याला असे वाटते की तो निर्दोष असतानाही त्याला हे सर्व दुःख भोगावे लागत आहे. तो म्हणतो की तो शांतपणे जगत असताना अचानक हे संकट त्याच्यावर आले. या अध्यायात योबाने देवावर थेट आरोप केलेला नाही, पण त्याचे दुःख आणि निराशा इतकी मोठी आहे की तो आपल्या जन्मालाच दोष देतो. यामधून आपल्याला हे समजते की योब जरी देवावर विश्वास ठेवत असला तरी माणूस म्हणून त्याला दुःख आणि वेदना सहन करणे किती कठीण गेले. हे पुस्तक आपल्याला हे शिकवतं की जीवनातील सर्वात कठीण परिस्थितीतही माणसाच्या भावना कशा असतात आणि कठीण काळात धैर्य आणि विश्वास ठेवणे किती महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या लोकांचे देखील मनाचे परिवर्तन होईल. Hallelujah, praise Lord, God bless you.